रामकृष्ण हरी. माहिती आहे मला यूट्यूबला व्हिडिओ टाकायला खूप उशीर होतो आहे, कारण की असं काम कॉलेजचं काम पण होतं आणि काही व्हिडिओ पण टाकता येत नव्हते. आणि आज दत्त जयंती आहे म्हणून मी विचार केला की एक पुण्यामध्ये दत्त जयंतीमध्ये कसं असतं. आणि स आळंदीला गेलो मी मी one point four K views दिले, त्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचे. आणि आता मी डायरेक्ट जा भेटतो तुम्हाला पहिल्या लोकेशनला, कारण की माझ्या घरापासनं ते पाच का वीस मिनटाच्या अंतरावर असेल. डायरेक्ट तिथं जाऊ आणि तिकडचं दर्शन घेऊन मी डायरेक्ट तुम्हाला आता सिटीमध्ये भेटतो. आणि
राखा पाया पैकी महाराज तुम्ही सीता. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. बोलिले कुडे वेडे वाकुडे उत्तरे करा. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सर्वे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव त्रिभुवनी पीतांबर परिवार वंदना चरण सोंड वक्रतुंड त्रिभुवन.
ओ देवा सुंदर जगामंदी कार माणूस घडविलास. हे देवा सुंदर जगामंदी कार माणूस घडविलास, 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 कार माणूस घडविलास. ओ भीक मागण्या भूक दिली. भीक.
बस म्हणणं मास्क घेतलं एक विकत, कारण की लोकांची रिएक्शन लय लोकांचे रिएक्शन लय वेगळे असतात. हा चुटका कळतो का नाही कळत. आता डेक्कन कॉर्नरला उतरलोय, दुकानावर जातो. आणि माहिती उशीर झाला, संध्याकाळ झाली, कारण की लायब्ररीमध्ये गेलो अभ्यासाला, अभ्यास करत होतो तर टाईमचा पत्ताच नाही समजला. म्हटलं दुपारी जाऊ, तर अभ्यासाला प्रोजेक्ट ते कंप्लीट करत बसलो. तर आता संध्याकाळचे सात वाजले, सात वाजता आता निघतोय, तर जाऊ डायरेक्ट सिटीत. ऑलमोस्ट जाता जाता एक पाच का वीस मिनिटाचा रस्ता आहे, चालतच जातो, म्हणजे बाजूबाजूचे मंदिर पण बघण्यात येईल. चा भेटू.
देवराज सेव्यमान पावनाघ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरम्. नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
D J.
शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधि
मेन मेन रस्त्याने आलो नाही, शॉर्टकटने आलो, कारण की खूप उशीर झाला आहे मला आणि मला दहाच्या आत घरी जायचं आहे, कारण की अभ्यास पण आहे माझा. आणि एक दोन ठिकाणी एक ठिकाणी एक दोन ठिकाणी शूट केलं आहे. तर डायरेक्ट दगडूशेठ हलवाई गणपती पाच पाच मिनिटाच्या अंतरावर तिथं जाऊ.
कापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विणिक्पणं मनोज्ञहेम किङ्किणीलसत्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकं त्वधर्म.
हे आता खूपच जवळ आलो आहे दगडूशेठच्या आणि एक एका एक दादा भेटला, त्याचं शूट करायचं होतं, तर म्हटलं दादा माझ्या फोनमध्ये पण शूट करून दे. तर आता पहिले असं आता असं अशी कंडिशन आली की पहिले आता परमिशन घ्यावं लागते शूटिंगची, की शूट करू की नको. तर एकाला विचारलं का शूट करू का, तो म्हणे हो म्हटला आणि त्याच्या फोनमध्ये पण शूट करून दिलं. आणि आता आलो दगडूशेठच्या ऑपोजिट साईडला. तर आता मी दगडूशेठचं तिथं ट्रस्ट आहे, तिथं परमिशन घेतो. तर शूटची परमिशन दिली.
तर ठीक, नाही तर मग बाहेरनंच सुटतो. काय करतो समुद्राचे.
का सांगू मी चिंता माझी तुम्हा सर्व जाण, संकटात उठी माझ्या स्वामी एक नाम. शरण आलो मी द्यावा चरणाशी ठाव, तुम्हा पाय धरले माझ्या जीवनाचे नाव. गुरुचरित्र करता पारायण जीवन होई सार्थ. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
काकू युट्यूब आले का?
स्वामी काय जाहली मी झाले वासरू, स्वामी माय जाहली मी झाले करू. स्वामी मार्ग जाहला मी वाट सरू, स्वामी अगाध किमया स्वामी कल्पतरू. स्वामी माझा पाठी राखा देई बल सामर्थ्य. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी माझे दत्त दिगंबर, गुरु माऊली स्वामी अवदंबर. स्वामी माझे दत्त दिगंबर, गुरु माऊली.
तुझ्या विन जाऊ शरण शरण कुणा. नारायण ये रे पाहू पाहू विचारून. तुझ विन कोण.
आहे कोण आहे मज. हेची येळ देवा नका नका मागे घेऊ,
हेची येळ देवा नका नका मागे घेऊ,
तुझ्या विन जाऊ शरण शरण कुणा.
तुझ्या विन जाऊ शरण शरण कुणा.
नारायणा ये रे पाहू पाहू विचारून,
नारायण ये रे पाहू पाहू विचारून,
तुझ विन कोण आहे कोण आहे मज.
तुझ्या विन कोण आहे कोण आहे मज.
रात्रंदिन तुझा आठवणी आहे,
रात्रंदिन तुझ आठवुनी आठवुनी आहे,
रात्रंदिन तुझा आठवणी आठवणी आहे. पाहतोसी काय काय सत्व माझे,
पाहतोसी काय काय सत्व माझे. विठ्ठल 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 विठ्ठल.
तुका म्हणे किती.
भाई बघितलं मी परमिशन काढायचं, काढली परमिशन. पालखीचा पण व्हिडिओ काढला आणि सगळं आपलं मेन मंदिर मेन मंदिरच्या इकडचा पण व्हिडिओ काढला. आता जातोय दुकानावर, दुकानावर आज घरी जाईन आणि बघू दत्त जयंती कशी असते पुण्यात ते मी दाखवायचा प्रयत्न केला. तर सगळ्यांनी लवकर जज नका करू की हा पहिले कन्याकुमारी रामेश्वर ह्याचा व्हिडिओ टाकायचा. तर पुण्यामध्ये पुण्यामध्ये दत्त जयंती कशी होती, मागच्या वेळेस आळंदीचा पण व्हिडिओ टाकला, पालखीचा पण व्हिडिओ टाकलाय. तर हे सगळे व्हिडिओ टाकले मी आणि तुमचा रिस्पॉन्स पण चांगला आला मला, धन्यवाद. भाई सगळं झालं. एका कारणामुळे मला म्हणजे फक्त त्यांना दोनच गोष्टी गोष्टी सांगितल्या. मी यूट्यूबवर आहे आणि मी माझं यूट्यूबचं आयडेंटिटी कार्ड दाखवलं, म्हणजे मी स्वतः क्रिएट केलेलं हे वालं.
आणि झाली एंट्री. एक दोन जणांनी तर ते आपला क्यू आर कोड असतो ना, हा स्कॅन पण केला आणि मला विचारलं तू खरं यूट्यूबवर, म्हटलं यूट्यूबवर माझा चॅनल बघून घे. बघितलं, आतमध्ये एंट्री दिली. आणि म्हणजे आता कसं सांगू तुम्हाला, आनंद जो आहे लय आनंद झालाय मला आता, कारण की गणपतीमध्ये पथक होतं माझं, म्हणून मला गणपतीचं शूट करता आलं नाही, त्यासाठी सॉरी. कारण की गणपतीमध्ये मी एक पण काही यूट्यूबवर काहीच व्हिडिओ नाही बनवले, काही नाही. की पथ पथकाच्या मिरवणुका इतकं होत्या, सगळं होतं, तर मग यूट्यूबवर ट्राय केले व्हिडिओ बनवायचे, पण कंप्लीट नाही व्हायचे, म्हणून मी व्हिडिओज बनवले नाही. आता झाले आठ तीस झाले असतील ऑलमोस्ट, आठ बावीस झाले. आता जातो फटाक दिसून दुकानावर आणि तिकडनं बॅक घरी. पप्पा बघू पप्पा काय म्हणतात. व्हिडिओ तर मी इथंच एंड करतो, व्हिडिओ मी इथंच एंड करतो, कारण की बॅटरी पण लई कमी आहे, झिरो पॉईंट दोन दोन टक्क्यावर बॅटरी आली आहे. चा सगळ्यांना पण रामकृष्ण हरी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा.